नमस्कार मित्रांनो, आता तूर आपली 120 ते 25, 125 दिवसाची झाली असून यामध्ये आता कळी धरायला सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला एक स्प्रे घेणं आवश्यक आहे. यामध्ये आपण खोडावर तुरीच्या काळे चट्टे, डाग वगैरे असल्यास रिडोमिल गोल्ड बुरशीनाशक म्हणून घेणे आवश्यक आहे आणि त्यामध्ये 1261 यासारखं एक विद्राव्य खत आपण घेणे आवश्यक आहे. तसेच त्यामध्ये मायक्रोन्यूट्रन किंवा इसाबियन यापैकी एकाचा वापर करावा. शक्यतो इसाबियनचाच वापर करा, कारण मायक्रोन्यूट्रनमध्ये झिंक असल्यामुळे 1261शी त्या मिसळल्यावर औषध फुटते, म्हणजे ते सुसंगत होत नाही. तुम्ही पाहू शकता खोडावा असे डाग आहेत, ते रिडोमिल गोल्डने आपल्याला पूर्णपणे कव्हर झालेले दिसून येतील. तर आपली तूर आता जवळजवळ डोक्याच्या वर, म्हणजे तुम्ही पाहू शकता माझा हातही त्या ठिकाणी काही झाडांना पुरत नाही. आपले अंतर यामध्ये 6 फूट आहे. आपण बांधून घेतली आणि पेरणी यंत्रांनी पेरलेले असल्यामुळे दोन रोपातील अंतर कमी जास्त झालेले आहे. धन्यवाद.